या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. शांती चौक परिसरातील हिंदू स्मशानभूमीची महापौरांकडून पाहणी, सुधारणा करण्याच्या दिल्या सूचना. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांनी शांती चौक, गांधीनगर, रंगराजनगर, हैदराबाद विजापूर बायपासजवळ पद्मशाली समाजाच्या स्मशानभूमी व हिंदू स्मशानभूमीची दयनीय अवस्था लक्षात आणून देत महापौर श्री विनायक दादा कुंड्याल यांच्याकडे निवेदन सादर केलं होतं. या निवेदनाची तात्काळ दखल घेत महापौर श्री विनायक कुंड्याल यांनी आज पद्मशाली समाजाच्या स्मशानभूमी व हिंदू स्मशानभूमी तसेच जडेसाब मुस्लिम कब्रस्तान संबंधित ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौ वीणा पवार, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, अध्यक्ष सुरेश फलमारी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सफाई अधिकारी अनिल चारटे तसेच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान स्मशानभूमीत योग्य नाव फलक नसणं, संरक्षक भिंत व प्रवेशद्वाराचा अभाव, सर्वत्र कचरा व अस्वच्छता तसेच अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी सुरक्षित व सन्मानजनक प्रवेशमार्ग नसल्याचं निदर्शनास आलं. या परिस्थितीमुळे नागरिकांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याची बाब महापौरांनी गांभीर्याने घेतली. महापौर श्री विनायक कुंड्याल यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं स्वच्छता मोहीम राबवण्याचे, संरक्षक भिंत व प्रवेशद्वार उभारण्याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे, स्पष्ट व सुबक नावफलक लावण्याचे तसेच अंत्यसंस्कारासाठी आवश्यक मूलभूत सुविधा व सुरक्षित प्रवेशमार्ग उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. स्मशानभूमी ही आपल्या संस्कृती, श्रद्धा व मानवी संवेदनाशी निगडीत जागा आहे. या ठिकाणी स्वच्छता, सुरक्षितता व सन्मान अबाधित राहणं आवश्यक आहे. नागरिकांच्या भावनांचा आदर राखून आवश्यक त्या सर्व सुधारणा तातडीने करण्यात येतील, असं आश्वासन महापौरांनी यावेळी दिलं. महापौरांच्या या तत्पर भूमिकेमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
आज माननीय महापौर व उपायुक्त पवार मॅडम आणि पद्मशाली समाजाचे अध्यक्ष फलमारी काका, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे आणि आपल्या सोलापुरातले रहिवासी या बरेचसे लोक आम्ही इथं आज शांती चौक स्मशानभूमी येथे पाहणी करण्यासाठी महापौरांसोबत आणि मॅडमसोबत इथे येऊन त्यांना ह्या स्मशानभूमीचे, सार्वजनिक स्मशानभूमी आहे, तिथले जे आम्ही प्रश्न मांडले होते, जसे रस्ता असेल, कमान असेल, नामफलक असेल आणि भिंतीची उंची वाढवणं असेल, त्याचबरोबर दिवाबत्ती याची जे समस्या आहेत त्या सर्व समस्या त्यांना आम्ही सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी पाहणी करून याला जो लागणारा निधी असेल किंवा पुढील जे कामासाठी लागणारा जो वर्क ऑर्डर असेल हे देण्याची त्यांनी आश्वासन आम्हाला आज इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर प्लांटेशन आणि कुठल्याही कंपनी CSR फंडकडून ह्या कामं करता येतील का ह्याची माहिती ते घेतो म्हटलेत. आणि त्याचबरोबर जो बाहेर गेट बसवणं आणि वॉचमॅन या स्मशानभूमीसाठी त्याची ते तरतूद करतोय असे असं आम्हाला आश्वासन दिल्याबद्दल आम्ही सर्व सोलापूरकर म्हणून त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो.
अक्कलकोट स्मशानभूमी सर्व जाती धर्माची या ठिकाणी स्मशानभूमी आहेत. या ठिकाणी अनेक अडचणी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आपले सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त वीणा पवार मॅडम यांना या ठिकाणी बोलून सर्व काही दाखवलेत. त्या ठिकाणी उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे डॉक्टर सूर्यप्रकाश पोटे साहेब, सर्व पदाधिकारी, आमचे पद्मशाली समाजाचे अध्यक्ष फलमारी काका, तसेच सर्व समाजातील या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी कुठल्याही एका समाजाची स्मशानभूमी नाही आहे, तर या ठिकाणी सर्व समाजाची स्मशानभूमी या ठिकाणी आहे. तर ती कॉमन स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी अतिशय दुरवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी झाडं बाहेरचे लोक आजोर आणून या ठिकाणी टाकलेले आहेत आणि महानगरपालिकेचं एक या ठिकाणी कुटुंब असायला पाहिजे किंवा कर्मचाऱ्याचं या ठिकाणी एक वास्तव्य असायला पाहिजे, त्या ठिकाणी ते देखील या ठिकाणी नाही. त्यामुळं बाहेरचे लोक आजोरा कधी येऊन टाकतात हे आम्हाला समजत नाही आणि या ठिकाणी घाण वगैरे सगळं घाणीचं साम्राज्य पसरत जातं. तर निश्चित येणाऱ्या बजेटमध्ये किंवा येणाऱ्या आमचं जेव्हा आम्ही बजेट करतो या भागातील सर्व समाजाचे जे काही आता आम्ही प्रश्न आहेत ते आम्ही या ठिकाणी बघितले, ऐकून घेतलेलं आहे. तर त्या ठिकाणी काय जास्तीत जास्त आम्हाला करता येईल, हे त्या ठिकाणी सर्व समाजातील वॉल कंपाऊंडची गरज आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंडची गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. तसेच झाडं लावायचं आहे, कोण काय कंपनी जर झाडं लावण्यासाठी जर घेत असेल, त्याचं पालनपोषण जर करत असेल तर या ठिकाणी निश्चित आम्ही झाडं लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जास्तीत जास्त स्वच्छता कसं राखता येईल आम्ही या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी काम करू.
नमस्कार, आपण इथं शांती चौक स्मशानभूमीजवळ आहोत, अक्कलकोट रोड. प्रशासनाला जेव्हा या स्मशानभूमीच्या विविध प्रश्नांबद्दल निवेदन देण्यात आलं, माननीय महापौर साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासमवेत 2 दिवसापूर्वी काम सुरू झालेलं आहे प्रशासनाचं. मोठ्या प्रमाणात रोडवर आजोरा पडल्यामुळं रोडची रुंदी कमी झाली होती, तर आजोरा काढल्यामुळे आता रोडची रुंदी ही जास्त झालेली आहे.
आजोरा.
जिथं आम्ही आजोरा साफ केलेला आहे त्या भागात आता प्लांटेशन आपण जुलै महिन्यात पाऊस पडल्यानंतर जून जुलै महिन्यात आपण प्लांटेशन हाती घेऊ शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त जो मोठा निधी लागणार तो एंट्रन्स गेट, वॉचमनचं कॅबिन, एखाद्या कुटुंबाला राहण्यासाठी क्वार्टर, मोठा रोड आणि स्मशानभूमीत आल्यानंतर नागरिकांना लागणाऱ्या काही ज्या सुविधा आहेत, पाय धुण्यासाठी किंवा बसण्यासाठीची व्यवस्था, याबद्दलचं व्यवस्थित जे इस्टिमेट आहे ते केलं जाईल. आणि मोठा फंड लागत असल्यामुळं थोडं मागोवा घेतला जाईल की महानगरपालिकेच्या काही बजेटमधनं, काही गोष्टी जिल्हा नियोजनच्या बजेटमधनं, काही इतर कोणत्या योजना जर असतील शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, तर अशा प्रकारे आपल्याला निधीची उपलब्धता करून मग ही कामं करून घेता येतील. तर या सगळ्या नोंदी घेतलेल्या आहेत आणि टप्प्याटप्प्याने काम पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.